लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. 3000 रुपये फेब्रुवारी प्लस मार्च येणार होते, तर फेब्रुवारीचा अगोदरचा हप्ता जमा झालेला आहे 8 तारखेच्या अगोदर आणि जो मार्च महिन्याचा हप्ता आहे आज जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर भरपूर महिलांना आज 1500 रुपये मार्च महिन्यांचा हप्ता 1500 रुपये जमा झालेला आहे. तर चेक करा, तुमच्या अकाउंटला DBTद्वारे पैसे आलेले असेल. यामध्ये बघा, योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया 7 मार्चपासून सुरू झाली होती आणि ही जी प्रक्रिया आहे 12 मार्चपर्यंत सुरू राहणार असून पात्र लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यांचे 1500 रुपये, मार्च महिन्यांचे 1500 रुपये असे दोन टप्प्यामध्ये 3000 रुपये देण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवरती सुरू आहे. सर्व महिलांना 100% लाभ मिळणार आहे. तर तुम्हाला 1500 आले किंवा नाही चेक करा. जर तुमचं आधार लिंक असेल तर 100% तुम्हाला पैसे आलेले असेल किंवा तुमच्या प्रोफाईलवरती संजय गांधी जर नो असेल तर 100% तुम्हाला पैसे येणार. तिथं जर यस असेल तर भरपूर महिलांना पैसे आलेले नाही. त्यामुळे खूप आनंदाची बातमी आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त बहिणीपर्यंत ही माहिती पोहोचवा. खूप आनंदाची बातमी आहे. 1500 रुपये जो मार्चचा हप्ता आहे तो आज भरपूर महिलांना जमा झालेला आहे. तर तुम्हीही चेक करा, तुम्हालाही आलेला असेल 100%. आज जो हप्ता आहे 9वा हप्ता मार्च महिन्यांचा जमा झालेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.